नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
लायन्स क्लब कराड सिटीचा पदग्रहण सोहळा चौदा जुलै रोजी हॉटेल महेंद्र येथे पार पडला. लायन एमजेफ सौ मंजिरी खुस्पे यांना व त्यांच्या संचालक मंडळाला पीएमजेएफ लायन जगदीश पुरोहित यांनी शपथ दिली. प्रथम उपप्रांतपाल एमजेएफ लायन वीरेंद्र चिखले यांनी नवीन पाच सदस्यांना सदस्यत्वाची शपथ दिली. लायन्स क्लब कराड सिटीच्या पदग्रहण सोहळ्याचे पौरोहित्य पीएमजेएफ व माजी प्रांतपाल तसेच मल्टिपल तसेच मल्टिपल जीएमटी जगदीश पुरोहित यांनी केले. अत्यंत दिमाखदार सोहळ्यात आगळ्या वेगळ्या पद्धतीने लायन पुरोहित यांनी ही जबाबदारी पार पाडली. विविध रंगी दुपट्ट्यांच्या आकर्षक थीमने त्यांनी हा सोहळा सजवला व सर्व संचालक मंडळांना त्यांच्या जबाबदाऱ्या समजावून सांगितल्या व अत्यंत मानाचा असलेला गोवन प्रांतपाल एमजेएफ लायन एम के पाटील तसेच प्रथम उपप्रांतपालला वीरेंद्र चिखले यांच्या हस्ते नवनिर्वाचित अध्यक्ष एम जे एफला मंजिरी खुस्पे यांना प्रदान केला. यावेळेस लायन्स क्लब कराड सिटीच्या इन्फोग्रामचे प्रकाशन करण्यात आले. कराड व मलकापूर येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माननीय दासो शिंगण यांचा यावेळी सामाजिक कार्याबद्दल शाल, श्रीफळ व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. तसेच विविध परीक्षांमध्ये यश मिळवल्याबद्दल विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. सुनीता कदम व उमा जानुगडे यांनी लायन्सचे चिन्ह देऊन उपस्थितांचे स्वागत केले. मावळते अध्यक्ष संदीप कोलते यांनी यावेळी बोलताना मागील वर्षी केलेल्या सेवा कार्याचा आढावा घेतला. तसेच मावळत्या सेक्रेटरी एम जे एफला मंजिरी खुस्पे यांनी क्लबला मिळालेल्या पंधरा अवॉर्डची माहिती यावेळी दिली. झोन चेअरमनला रमेश जाधव तसेच रिजन चेअरमनला दिलीप वहाळकर यांनी शुभेच्छा देऊन क्लबला सर्व प्रकारचे सहकार्य व मार्गदर्शन करण्याची हमी दिली. रिजन सेक्रेटरी एम जे एफला बाळकृष्ण जाधव यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. प्रांतपाल एम जे एफला एम के पाटील यांनी क्लबला सुंदर असे मार्गदर्शन केले. नवनिर्वाचित अध्यक्षा एम जे एफला मंजिरी खुस्पे यांनी यावेळी बोलताना सर्वप्रथम सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांना अभिवादन करून त्यांच्यामुळेच मी इथे उभी आहे असे नमूद केले. अध्यक्ष म्हणून काम करताना लायन्स इंटरनॅशनलने दिलेल्या आठ ग्लोबल कॉजवर काम करणार असल्याचे सांगितले. तसेच रिजनमधील प्रत्येक क्लबबरोबर एकतरी जॉईंट ॲक्टिव्हिटी करण्याचा मानस बोलून दाखवला व त्याला रिजन दोनमधून आलेल्या सर्व क्लबच्या प्रतिनिधींनी जोरदार प्रतिसाद दिला.
मेघना पाटील, सोफिया कागदी, लायन कांचन सोळबंडे यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. एम जे एफ नाईम कागदी व मैथिली खुस्पे यांनी उत्कृष्ट सूत्रसंचालन केले. सुनीता पाटील यांनी आभार मानले. यावेळी रिजनमधील विविध क्लबचे सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. एम जे एफला राजेंद्र मोहिते, सौ ज्योती मोहिते, शिवाजीराव फडतरे, एम जे एफला बाळासाहेब शिरकांडे रोकडे, महेंद्र कदम चव्हाण, प्रवीण भोसले जाधव, संदीप पवार, स्मिता हुलवान, गौरी चव्हाण, राजश्री पालकर, अनघा राजगुरू खोब्रागडे, श्री साने, इला जोगी, विद्या मोरे, ज्योती शहा, जान्हवी पुरोहित, राजश्री पालकर, प्रीती ओसवाल, डॉक्टर देवकर, डॉक्टर जयश्री डॉक्टर देवकर, जयश्री साने तसेच लायन्स क्लब सोलापूरचे गंगाप्रसाद रामुगडे, डॉक्टर लोखंडे पाटील, सतीश पाटील, संदीप तलाठी, प्रवीण राव, वैराग्य जांभळे भिसे, सुप्रीन तावरे, लायन्स क्लब अजिंक्यचे अनेक सदस्य, लायन्स नक्षत्राचे अनेक सदस्य, लायन काळ कराड एम I D C व सातारा M I D C, lion club मसूरचे अनेक सदस्य उपस्थित होते. कराड व परिसरातील अनेक नामवंत नागरिक व पालक यावेळी उपस्थित होते. राष्ट्रगीत गाऊन कार्यक्रमाची समाप्ती झाली.